हा गृहमंत्र्याची चाल आहे. ह्या गृहमंत्र्याला पूर्ण वादावादी करून कसं इलेक्शन पुढे नेता येईल एवढंच त्यांचं ध्येय आहे.
सकल मराठा समाजाच्या वतीने पुकारण्यात आलेल्या लातूर जिल्हा बंदला लातूर जिल्ह्यात अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला असून लातूर बंदच्या पार्श्वभूमीवर लातूरातील मुख्य बाजारपेठ असलेली गंज गोलाई बंद आहे. तसेच लातूर बंदच्या हाकेमुळे संपूर्ण लातूर जिल्ह्यात व्यापाऱ्यांनी प्रतिसाद देत आपापले व्यवसाय उत्स्फूर्तपणे बंद ठेवून प्रतिसाद दिला आहे. दरम्यान लातूर बंदमुळे जिल्ह्यातील सर्व शाळा कॉलेजला सुट्टी देण्यात आली असून मराठा समाजाच्या वतीने देखील रॅली काढून सरकारचा निषेध केला आहे व जरांगे यांना काही झाल्यास परिणाम वाईट होतील असा इशारा देखील देण्यात आला आहे.
सातवा दिवस आहे आज मनोजदादाचा. मराठा आणि मुस्लिम आरक्षण या संदर्भात, धनगर आरक्षण असो किंवा लिंगायत आरक्षण असो, ही सुद्धा त्यांच्या मागणी आहे. तरीही सरकार, मनुवादी सरकार हालायला तयार नाही. त्यांना फक्त हिंदू मुस्लिम आणि मराठा ओबीसी ही वाद घडवायचं आणि ह्या महाराष्ट्रात अशांतता घडवायची. हा गृहमंत्र्याची चाल आहे. ह्या गृहमंत्र्याला पूर्ण वादावादी करून कसं इलेक्शन पुढे नेता येईल एवढंच त्यांचं ध्येय आहे. एवढं सांगतो, जर मनोजदादाचं काही बरोबर झालं तर ह्याला सर्वस्वी जबाबदार गृहमंत्री राहणार आहेत आणि जी पुन्हा महाराष्ट्रात अशांतता पसरल त्याला सर्वस्वी गृहमंत्री राहणार.
सर्वांना आम्ही आवाहन केलं होतं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद सगळ्यांचा मिळतोय आणि सगळ्यांना हे दिसतंय की मनोज दादा हा गरीब कुटुंबातील एक सामान्य व्यक्ती 7 कोटी मराठ्यांच्या हक्कासाठी लढतोय आणि हे सहाव्यांदा उपोषण आहे आणि बिना पाणी आणि औषधाचं आहे. त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो कोणत्याही क्षणाला. सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे, पण हे सरकार लक्ष देत नसल्यामुळे त्यांना जागा करण्यासाठी लातूर जिल्हा हा कडकडीत बंद आहे. प्रत्येक लातूर जिल्ह्यातला प्रत्येक तालुका असेल, गाव भाग असेल आणि प्रत्येक खेडेगाव हे बंद आहे. आणि माझ्या तुमच्या माध्यमातून एवढेच आवाहन करेल शासनाला की तुम्ही या लढ्याकडे लक्ष द्या, मराठ्यांच्या वेदना समजून घ्या आणि लवकरात लवकर मराठ्यांच्या मागण्या मान्य करा. अन्यथा जर मनोजदादांना काही झालं तर त्याचे परिणाम या सरकारला भोगावे लागतील, एवढं तुमच्या माध्यमातून सांगू शकतो.
सर्वात लेटेस्ट अपडेटसाठी आजच Mahaliveच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.